आता सगळेच ऐकलो आपण की एक आम्हाला प्रामाणिक कार्यकर्ता कसा असला पाहिजे, स्वाभिमानी असायला पाहिजे, निडर असला पाहिजे, तर हे चेहरे आहेत ते. तर अशा लोकांसोबत बसायला मी आल्याबरोबर सरांना म्हटलं, गजभिये सरांना, की सर, तुम्हा लोकांना बघून आम्हाला एक वेगळंच मोटिवेशन येते, एक वेगळी एनर्जी येते. तर एवढी ख्याती आहे लोकांची की या लोकांसोबत किती वेळ आपण बसलो तर काहीतरी आपल्याला नवीन शिकायलाच भेटते. म्हणते सर आहे तिथं उपस्थित, यांना माहीत आहे मी जास्तीत जास्त वेळ त्यांच्याकडे वेळ घालवतो, कारण की यांच्या बऱ्याच गोष्टी मला नवीन शिकायला भेटते. गजभिये सर सुद्धा यांच्यासोबत आता सध्या त्यांच्या ते तब्येत बरी नव्हती, त्यामुळे वेळ कमी गेला. बागडे सर कितीतरी मुलांना घडवून राहिले, त्यांच्या हातातून कितीतरी मुलं नोकरीवर लागले आहेत, गव्हर्नमेंट नोकरीला. आणि एक ऋण म्हणतो समाजाचं, तर फेडण्याचं कार्य सुद्धा बागडे सर करून राहिले. तांदळे सरांचं तर सांगूच नका तुम्ही, पाटील सर अवेलेबल आहे, त्यांनाही माहीत आहे, रोशन राऊत सर आहेत. म्हणजे बरेचसे लोक आपल्याकडे असतात की एखादं काम सांगितलं, तो म्हणतो ठीक आहे, उद्या सांगतो, परवा सांगतो. पण सरांचं असं नाहीये, तुरंत फोन लावतात आणि तुरंत त्यांच्या हातात असलं तुरंत फोन करून तुमचं काम करून देतात. हे त्यांचं एक ओळख आहे आणि मला खूप त्यांच्यापासून मी प्रभावित आहो. रोशन राऊत सर दिसत नाही, करतात बरंच काही, दिसत नाही, हे मला हल्लीच माहीत झालं त्यांच्याकडे. खरंच टाळ्या होऊन जाऊ द्या, म्हणजे बॅकहँड करतात सर सगळं. तर अशा महान आणि अनुभवी तज्ञ, अभ्यासक, प्रामाणिक आणि निडर लोकांसोबत मी आज मला